नयन पवार कळंबा आपला जोडदार या ठिकाणी आलेला आहे. लवकरात लवकर या, उत्तरेच्या बाजूला येऊन थांबा, तिथं आपले जोडदार वाट पाहतोय. या समयाला या ठिकाणी पैलवान पांडुरंग शिराळकर यांचे नातू संपतराव सावंत, संचालक कृष्णा सहकारी साखर कारखाना रेठरे बुद्रुक यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचंही मी या ठिकाणी बाबाराजे महाडिक साहेब यांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय. हे नयन पवार आला बघ. हे कळंबा 50 नंबर, 50 नंबर इथं आला. हा हे बघ, हे आला जोडदार. जा लवकर, अजून ते कपडे काढायचे आहे, लई शिस्ती देणार तो. महिला कुस्ती अमृता धनगर शाहूसाखर आणि राजनंदिनी चौले दोनवडे ही महिला कुस्ती या ठिकाणी सुरू होणार आहे. मी महिला कुस्तीगिरांना या विनंती करतो की आपण तयार होऊन आखाड्याजवळ या. महिला कुस्तीगीर 143. हा संग्राम शिनगारे तळंदगे आता आला बघा, विरुद्ध आयुष्य पाटील केंबळे. जुन्या काळातील छत्रपती शाहूराजांच्या काळातील सर्व पैलवानांचे जवळजवळ 45 एक पैलवानांचे फोटो, जुन्या काळातील पैलवान कसे होते, गामा पैलवान कसा होता, इमाम बख्श कसा होता, व्यंकप्पा गुरुर कसा होता, अशा अनेक पैलवानांचे फोटो, देवाप्पा धनगर, शिवा बेरड अशा अनेक पैलवानांच्या फोटो या ठिकाणी लावून खऱ्या अर्थानं छत्रपती शाहूराजांच्या कार्याला उजाळा देण्याचं काम आज या ठिकाणी बाबा राजे महाडिक साहेब हे या ठिकाणी करतायत. आणि खऱ्या अर्थातून 14 वर्षाखालील हे मैदान या ठिकाणी आयोजित करून या ठिकाणी लहान मुलाला शोधण्याचं काम बाबा राजे महाडिक यांच्या माध्यमातून हे केलं जात आहे. नंबर किती? 72. प्रद्युम्न डोंगरे वत्तिवडे विरुद्ध रुद्र कुमार शिरोली, 72 नंबर.
शौर्य बराडे तळाशी आहे का? शौर्य बराडे तळाशी, शौर्य बराडे तळाशी. किती नंबर आहे? 64. आपण आला असाल तर त्या ठिकाणी ताबडतोब या शौर्य बराडे 83. तुझं काय नाव?